Unad Porr.
गंतनीचे मनी गंतनीत ओविले, पती राजा तुमच्यासाठी 14 बॉयफ्रेंड सोडिले. काहीतरी चुकलं वाटतं, मरू दे. सत्यवाला बोले. आजचा दिवसच खराब आहे रे. आयला गुरं पण कुठं दिसत नाही. गेली काय रे कोणा शेतात? आयला इकडं पण काय दिसत नाही. अरे ह्या कोण सिद्धू काय रे ह्या?
शिव पार्वती गजानना रंग भरू दे आपल्या गणा, शिव पार्वती गजानना रंग. अगं ग शरद पाय भरला रे. हे मेला बारक्याची गुरं असणार आहेत. वाडीत गुरं आहेत तरी म्हणा कोणाची. झाडं बिडं लय तोडलं नाही यावर्षी.
ओ चाकरमानी,
आग लागली ह्याचं सकाळच थोडा दिसला. काय करतोस रे इकडं?
अरे काय ना, जरा गुरं लावली सकाळची इकडे म्हटलं रानात. तू काय इकडे जातोस?
काय नाही, जरा इकडे आलो तर रानात बघायला कोणी काय चोरलं नाही तर बघतो जरा.
अरे यावरती जात जो रान बघायला, काय सोनं पेरलं रानात आहे?
होय होय आलो, थांब. एवढ्या जाळीत बसून तो काय करतोस? काय या बसलेला वर?
अहो सावकाश सावकाश चाकरमानी नो.
अरे काय तर लागलं मेलं जो.
रांडाच्या ही काय काय बिल्डिंग आहे काय? गाव आहे ते झाले असणारच आज.
तुला एवढं वरती बसाय कोणी सांगितलं नव्हतं?
रांडा गुरं बघतोय मी. पान खाता का चाकरमानी नो?
कुठचा आहे, बनारस आहे की कलकत्ता आहे?
ए तसलं काय आमच्याकडे भेटत नाही.
मग कुठचा आहे?
आपल्या गावचं पान बाबा, साधं वाला खानाचं बोला.
लावा लावा, पण जरा चुना कमी लावा.
आज चुनाच्या मजाच नाही हो. चुना लावलं कशा,
होय, पण आम्हाला सवय नाही ना चुन्या बिण्याची जास्त,
चुना लावलं कसं मस्त आग होते हो तोंडाची.
जरा कमी लावा.
लावतो लावतो. काय म्हणता, आला कधी?
आजच आलो रे सकाळी.
मग आमच्या ठिकाणी आणलं बिनलं की नाही?
कुठं काय, मी कसं आलो तर माझे मला माहिती.
का हो?
काय सांगू तुला, काल यायचं कन्फर्म झालं तर तिकीट मिळलं ना.
हा रांडे तुम्हाला तर तिकटीचं तुम्हाला असतं. आता वायब्याला बघा, अरे आणि लॉकडाऊन मध्ये तिकीट घालवतो माहिती तुम्हाला?
अरे त्याच्या कृपेनेच तर आलो.
म्हणजे
अरे मी तिकीट काढायला गेलो तर तिकडे काय मला तिकीट भेटली नाही.
हा हा
मला अतुलने सांगितलं आणि त्या वैभ्याला कॉल कर, त्याची ओळख आहे. वैभ्याला कॉल केला तर वैभ्याला बोललो, अरे मला गावाला जायची तिकीट पाहिजे होती.
हा
वैभ्या बोलला काय नाही, 9:30च्या ट्रेनला जा बिंदास आणि सकाळी टीसीन पकडल्यानंतर मला फोन कर.
म्हणजे विदाउट तिकीट म्हणजे?
विदाऊट तिकीट, त्याची ओळख आहे ना भाई, असं बोलला मला तो.
हम्म.
मी भाई खुश, माझे पैसे वाचले तेवढे 350 रुपये.
हम्म.
मी गेलो आणि सकाळी
घे पान जरा खा, बोल.
एक नंबर पान लावलं, मुंबईची टेस्ट नाही.
हा, त्या भैयांसारखं आपल्याला जमत नाही.
तर सकाळी उठलो ना, रत्नागिरी स्टेशनला उतरलो आणि जो उतरलो तो पुढं चालत जातो ना, तो टीसी उभा.
हा. काय म्हणतोस काय? मग टिचिन ढुंगान केला असेल तुझं.
नाही, डोंगाल मिंगाल काय लाल केलं नाही.
मग?
अरे उतरलो तर मला तो बोलला, काय बघतोस का तिकडं?
अरे सो कपिला दिसत ना माझी गेली काय दीप शेतात? मरून दे, तूच बोल बोल, जाऊन दे.
अरे तू उतरलो, टीसी मला विचारला आणि तिकीट कुठं आहे?
हा.
बोल माझ्या तिकीट नाही आहे, मला त्या वैभ्यान पाठवला. बोला जा, कोण असेल तर मला फोन कर.
हा. हा.
तर टीसी बोलतो कोण वैभ्या? मी बोललो आमचा वैभ्या.
हम्म.
तो बोलतो माझी हवा टाईट झाली ना, तू असं डोळे बिळे रागाने माझ्याकडे बघायला लागला, मला वाटलं आता माझे लागणार.
हम्म.
मग त्याला बोललो अरे माझ्या चेंबूरच्या वैभ्यान पाठवला नाही. आणि ते जो त्यानं चेंबूरचं वैभ्या नाव ऐकला, मला स्टँड पर्यंत बाहेर सोडलं ना स्वतःच्या गाडीत, ते पण एसीतून.
हा. हम्म. म्हणजे तुम्ही मला वाटलं वैभवचं तिकीट काढून येत असेल.
काय माहित त्याचे त्याला डाव. मी बाबा आलो फ्री मध्ये.
म्हणजे मुंबई काय म्हणते तुमची?
काय नाही चाललंय, चालते तसं चालू दे, आता काय करणार.
काय पाणी बिणी भरलंय की नाही मुंबईत?
नाही अजून एवढा पाऊस नाही लागलाय तर बघू.
म्हणजे मधीच गावी कसं तुम्ही आला?
आणि ते राखण द्यायची होती ना, तर म्हणून म्हटलं जाऊन येतो एक दोन दिवसासाठी. या मग रात्री जेवायला.
आमची सोय केली तर आम्ही येतो.
घेणार आहेस तर आणतो कुरण्यातनं.
हा आणा आणा, बघू येतो आम्ही.
हा मग घेऊन येतो, घेऊन येतो, या रात्री या.
यो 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 सू यो यो. तुझं गुरं गेले कुठं? बी मोडलं ना त्या गुरांचं.
ठीक आहे. पांढरी काय तुझी आहे की काय?
आता ती एकच आहे. ये जरा खाली बघून ये जरा. चल जरा खाली बघून ये.
कुठे जास्त लांब नाही ना जायचं आहे?
अरे इथंच खाली पर्या खाली.
मग ठीक आहे चालेल, चल. मला लवकर जायचं आहे, जास्त लांब नाही येणार मी.
अरे हे काय आणलंयस मुंबईतनं?
अरे ही छत्री आहे.
एवढी मोठी?
मग
अरे आमच्या एवढी असायच्या, बघू तरी. अरे एवढी मोठी छत्री?
अरे होय, मग मुंबईची फॅशन आहे ही.
आग लागली त्या फॅशन नाही ते. अरे एवढं का प्रत्येक गोट्या टेम्पो लागतं.
काय म्हणतोस भाय?
मग
घे काय जोली, जाऊ दे माझ्याकडे.
थांब जरा थांब.
लूट लिया दिल के हुस्न वालों ने.
अरे हाय तिथं गुरु माझी.
तर पांढरा पाडा भारी झाला रे तुझा.
हा पांढरा ना, 1 2 3 4 5 आणि 5.5.
5.5
अरे वासरू आहे इथं म्हणून 5.5. या आपण इथं बसू इथं.
5 आणि एक वासरू आहे असं बोल.
अरे 5.5च म्हण त्याला.
बस इथंच बसून घे आता. आता मी जाऊ काय बसू?
बस तिथंच हो.
अरे ते गोट्यानी असतात कुठे आता?
गोट्या असतो लांज्या.
काय, आता लांजाला जायला लागला. तुला आठवतं का आपण ते पहिले इकडे जायचो, गुरं आणायचो, बारक्या गोट्या तू मी सगळे खाली गुरं सोडायचो, परत चढणीच्या पावसात मासे बिशे पकडायचो.
हा.
आणि ते तुला हे आठवतं का त्या गोट्या चोप चोप मार खाल्लेला आयशीचा?
का रे?
अरे तर अरे आपण चढणीचे मासे पकडायला गेलेलो, सगळी गुरं गेली घरात 7 वाजता आणि आपण आलेलो 8 वाजता.
हा हा,
गोट्याला वाजले 8:30 घरी जायला. आईची जो तेव्हा कसला चालू, ती आठवण अजून जात नाही बाबा. कधी पण पाऊस पडला ना पहिला की त्याची आठवण येते बाबा पहिले.
गोट्या काय त्या दोन गोष्टी विसरायच्या नाही.
एक तर चढणीचे मासे, दुसरी कुठची ही?
आणि दुसरी ती बोका माहित ना?
अरे बोक्याची गोष्ट मी विसरलो ना भाई. तू गोट्याची ती बोक्याची गोष्ट बाबा जाम खतरनाक केला तसेल त्यानं तो.
तू करतोस काय?
आता येताना बारक्याच्या गुराच्या शेणाचा पाय भरला माझा.
बारके गुरु नसलेलं ती.
मग कोणाची?
अरे बारक्याने दोन दिवस गुरु सोडला नाही.
काय म्हणतोस काय? मग ती गुरं कोणाची तिथं हगली?
तुला माहित नाही?
नाही.
अरे अख्ख्या गावाला माहिती आहे.
काय म्हणतोस काय, असं केला नाही काय?
अरे गोट्या बारक्या गेल्या रविवारी गोट्याला सुट्टी होती.
हा
गोट्या जो गेला कुर्ण्यात आणि कुर्ण्यात आणला वस्तू.
हा, ही वस्तू म्हणजे काय?
अरे वस्तू म्हणजे ही.
बारक्यान पण घ्यायला सुरुवात कधी पासून केला?
अरे सुमडीच गोट्या बारक्या काय सभ्य आहेत ते.
काय म्हणतोस का, मग झालं काय पुढं?
अरे गोट्या आणला वस्तू आणि बघ मला काय सांगितलेलं नाही.
हा,
मी आणतो त्याला कोण कॉल करून बोलवतो मी.
मग तुला सांगितलं नाही त्यांनी, ते दोघांनीच गेम केला नाही.
दोघांनी आणलाय वस्तू जास्त.
हा,
अरे 20 रुपये भेटते म्हणून एवढं आणलंय पॅकेट.
मग
अरे मग काय, जो बारक्या प्यायला खचून आणि जो बारक्याला गेला बेशुद्ध.
हा हा,
आणि बेशुद्ध घातला जो गोट्या टाईट, गोट्या गोट्या टाईट.
काय म्हणतोस काय?
मग काय झालं माहितीये? मग गोट्याने लावला मला फोन.
हा हा हा, भावाला विसरला.
मी गोट्या घातल्या पाण्यात शिव्या का तर मला बोलवलं नाही म्हणून. म्हणजे काय, मग नंतर मी गेलो आणि गोट्याने आणि बारक्या गोट्याने आणि मी आणि जो कसं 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 त्याला आणलं उचलून.
हा हा हा,
अरे किती पाणी मारले तर शुद्धीत नाही.
कानाखाली मारायचं नाही त्याच्या.
अरे काय खाल्ले गोट्याला लाच घातला नंतर त्याला शुद्धी नाही.
मग
मग काय त्याला घरात ठेवलेला.
हा
म्हटलं बापूस यांना अगोदर शांत झोपून ठेवूया.
हा हा
बापूस आला आणि बापूस आल्यावर वास लागला याला.
हा,
अरे जो असा मारला ना असा मारला, जो विचारू नकोस तू कसा मारला ना.
कुत्र्यासारखा झोपला ना तो बापसान.
अरे आम्ही बघून बघून हसलेलं.
मग झालं काय?
झालं काय, जो पुऱ्या गावाला माहिती आमच्या दोघांची कान. गोट्याला गोट्या असा मारला, बारक्याला बारक्या असा मारला, दोघं घरा बाहेर ना नंतर.
हा, आग लागली तर तुम्ही असेच मारायचे, तुम्ही सुधरू नका. चल मी येतो, मला ते कुर्ण्यात जाऊन यायचंय, ते घेऊन येतो मी.
चल मी पण गुरण येतो वाजले आता.
हा चालेल, चल मग. ये संध्याकाळी आठवणीने.
येतो येतो, फक्त सोय कर तेवढी.
नमस्कार मंडळी, उनाड पोरांचे असेच नवनवीन गमतीदार व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल आजच सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉनवर क्लिक करा.
जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन ही पहिली तुम्हाला येत जाईल.
आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ लाईक करा.
चला येतो, बाय.